डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज येणार झाला. ऐका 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 ऐका, थांबा, पैसे घेऊ द्या, पैसे लय महत्वाचे माझ्यासाठी. ऐका, असोल्याचे असोला गावचे आदर्श, हा आशा असोला गावचे आशा वर्कर सुलोचनाताई दिगंबरराव बांगर, तसेच मीनाक्षीताई राहुल कीर्तने, वंदनाताई आश्रुबा साळवे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली. त्यांचा मी आभार आहे, धन्यवाद. चांदाची चांदणी येऊन खाली वारा भीमाला घाली, पहाट झाली प्रभा म्हणाली या गीताला. आभारी आहे दादा, धन्यवाद. तसेच साहेबराव नाही नाही साहेब जय भीम पाया पैसे घ्यायला नाही माझ्याकडून. हा साहेब जय भीम, कृपया कॅसेट विक्री जाऊ नका असंच ना. बरं, ती विनंती आहे. दोनशे रुपयाची भेट आली बाळूभाऊ कीर्तने यांच्याकडून. आभार आहे दादा, धन्यवाद. तुम्ही सूचना दिल्याबद्दल आभार आहे. हा दीपक गौतमराव कीर्तने यांच्याकडून पन्नास रुपये भेट आली, त्यांचा आभार आहे, धन्यवाद. तीनशे देऊ का? प्रकृती शिवाजी मुळे हा यांच्याकडून सुद्धा वीस रुपयाची भेट आली, त्यांचा आभार आहे, धन्यवाद. तसेच अर्णव नितीन दावणे यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आली, त्यांचा मी आभार आहे, धन्यवाद. हा ठीक आहे.
हो, लय अंधारात बसले तुम्ही. लाईव्ह कार्यक्रम घ्यायलो मी. हा हो, आता ते आता काय करणार, ते लाईव्ह घ्या म्हणले मला.
बरोबर, चांगलं आहे की.
चांगलंच काम आहे आपलं, वाईट काहीच नाही. आंबेडकरचे जुने खपलेले कार्यकर्ते आहो आपण. किशोरचा मेवना आहे मी, कांबळेचा.
काही महत्वाचं नाही, पाणी पिऊ नये माणसाने.
Hello hello
पाणी पिया सर, पाणी पिया. लाईव्ह कार्यक्रम आहे. सुहास जोंधळे नांदेडचा आहे. मी भारी बहुजन महासंघ रूपक जोंधळेचा भाऊ आहे.
बरोबर. वा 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 वा. म्हणजे साहेब.
हा, रूपक जोंधळेचा भाऊ आहे.
वा वा वा. हा.
कट्टर आहे.
वा वा वा.
डोकं फोडेल तर होय फोडून घेईल. हा, माझी सासरवाडी आहे.
असं का?
हा,
बरोबर बरोबर.
ओळखता का?
हा, दादाला रूपक दादाला कोण ओळखणार दादा?
hello hello
ते बी चळवळीचं काम असंच पाहिजे हो. चळवळ केल्याशिवाय कायच होईना, वळवळ होईना.
अध्यक्ष, पाण्याच्या बाटली आहे ना, पाण्याच्या एकाचा बॉक्सच आहे ना. हा,
आले आले.
हॅलो. अहो, तुम्हीच सांगायचं.
hello hello hello.
Hello hello.